नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि आज थेट चार योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, पहिलीच पीक योजना. शेतकरी बांधवांनो, पीक योजनेतून कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना फायदा होणार आहे, पाहूयात. कालच्या अधिवेशनामध्ये 25% रक्कम वाटपाचे आदेश शासनाने दिले असून पहिल्याच टप्प्यामध्ये बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, यवतमाळ, परभणी, नांदेड, लातूर, पुणे, सांगली, अकोला, सातारा, गडचिरोली, बुलढाणा, वाशिम, रायगड, वर्धा, हिंगोली आणि नंदुरबार या जिल्ह्याचा समावेश असून 25% अग्रिम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांना त्याचे SMS देखील प्राप्त व्हायला लागलेले आहेत. येत्या 8 दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होऊन अशी माहिती आता समोर आलेली असून, तर दुसरी योजना आहे नमो शेतकरी सन्मान निधी. या योजने नमो शेतकरी अंतर्गत आता तब्बल 5 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले असून नमोच्या 6व्या हप्त्याला काल मंजुरी दिलेली आहे आणि आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा केला येणार आहे. तर तिसरी मोठी योजना म्हणजे नुकसान भरपाई. 2024मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. यामधील नंदुरबार, जालना, बीड, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, यवतमाळ, रायगड, रत्नागिरी, धुळे, पालघर, सातारा, नांदेड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या खात्यावर नुकसान भरपाईची जमा व्हायला आता सुरुवात झालेली आहे. तर चौथी योजना आहे लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीचा मार्चचा हप्ता उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आज समोर आलेली आहे.